अनुज काय करता?
हा बसलोय.
जयदेव काय करतो तू?
तिकडं आतमध्ये भूत आहे.
होय. आणि ही आरोही काय करते? आरोही रुसली. होय. अनुज आज रविवारी शाळेत जायचं नाही का? बर, मला भूक लागली. ए, रात्रीच्या माशाची भाजी आहे का? माशाची भाजी आहे का रात्रीची?
काही माहित नाही, मी चिकन खाल्लं होतं रात्री.
चिकन खाल्लं. आणि माशाची
म्हशीच्या असेल फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये वरती नेली नव्हती ना रूममध्ये? रूममध्ये तिकडं नेऊ नका, तिकडं मागच्या साईडला भूत आलं होतं काय. हां, आता मी वरती जाऊन बघतो की आहे का म्हणून माशाची भाजी, बरं का? कुठे बघतो माशाची. अनुज चल बरं माशाची भाजी बघायला.
पप्पा
चला अनुज.
काका भूत आहे.
कुठं कुठं कुठं?
काका जिने
जिन्यात नाही मला दिसत. कुठे बघू?
काका
हे काय हे कोण आहे? अयो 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 भूत इथं कसं काय आलंय?
काका जीव घेणार आता.
अयो अयो अयो, हातात चाकू आहे भूताच्या. बापरे, अयो खाली यायला लागलंय बाबू. अयो दमाने येतोय होय. ए भूता काय पाहिजे तुला?
मला रात्री मासा नाही दिला.
ए सांग ना भूता, काय पाहिजे तुला?
रात्री मला मासा नाही दिला.
अयो आता माशाची भाजी आहे का तुला? माशाची भाजी आहे म्हणलं होतं, आहे का?
आता मी तुमचा जीव घेणार.
हा,
आता मी तुमचा जीव घेणार.
अरे नको रे, मासे नाही येत आता. तू काय कर, काल मासा खाले तिथं काटा आहेत, काटा खातो का? हा अयो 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 माशाची भाजी.
मला तुझं नाव काय?
पण तू कोण आहे, तुझं नाव काय आहे?
माझं नाव कमला.
हा अयो कमला बाई आहे काय? अयो कमला कसली डेंजर दिसती बाबा. आता खाली येऊ नको तू खाली बर का, खाली येऊ नको कमलाबाई तू बर का, तिथंच बस. अयो अयो आरोही अप, आरोह भूत बघा ये लवकर अप. अयो काय खरं नाही बाबा, तिथं कोण आलं इकडे? तुम्हाला म्हणलं होतं मी माशाची भाजी तर ठेवू नका म्हणून, कशाला तुम्ही ठेवली वय अनुज? हा
मी झोपलो नसता, मी काय खाल्लं नाही.
झोपलो ते बाजू. अयो बाबा होय कसलं आहे. अरे शपथ मला तर लय भीती वाटते आता, काय करू नाही बाबा आता. अयो ए थांबाय देतो तुला, वरडू नको, थांब थांब, ए वरडू नको, वरडू नको, थांब ना देतो तुला. अरे कसलं पळतंय बाबा, या बाबा खाली. अयो थांब ए. अयो अयो खाली यायला लागलं वाटतं, खाली यायला लागलं. कशाला खाली येतो? अयो
मला तुमचा जीव घ्यायचा.
कशाला माशाच्या भाजीसाठी जीव? अयो अयो कसलं कसलं भूत आलंय बाबो, बाबो भूत. अयो शपथ. अयो ए सोनाली, अगं घरात ये ना पोराला, घरात आण लवकर, घरात आण लवकर.
चला चला चला.
बापरे घरात आण. ए धरलं बाबा, इकडे येतंय भूत. अयो अयो भूत येतं, काय खरं नाही, सरका सरका सरका, भूत आलं. अयो भूत, अयो भूत भूत कसं बघतंय. इकडे बघ ए भूता, इकडे बघ. अयो अयो, अनु थांब, अनु थांब, सोड अनु, अनु सोड. भूत येते आता. ए थांब ए, तीन मिनिटात झाले आता, थोड्या वेळ थांबा आता, दोन मिनिटं तू इथं थांबा. थांब म्हणणार आम्ही कुठं गेलो कुठं गेलो म्हणणार. थोडा आता अजून चार पाच मिनिटात करू म्हणजे मोठा व्हिडिओ होतोय. आणि काढायचं नाही,
बाबा
इथं बस, इथं
चिवला ना केस लावायची काळी आणि पांढरी साडी घालायची चिवला.
इथं बस असं.
आणि
आणि कुठे नंतर त्याला म्हणलं आम्ही इथं भूत बसलोय म्हणलं की मग अशी मान करायची, अशी अशी हळू हळू. हा तसं करायचं. हा थांब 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 आता. पिले मुंडकं खाली घे ना तू आता. हा थांब, मी बघतो कुठे.
होता इथं
तसं करायचं नाही,
बाबा भूत असं करत असतं नसून असतं ना, गपचूप असं करत असतं ना
तसं नसतं करत. हा हा
ती जातो का नाही आमच्या घरी अंगाला फुकायला जरा, मग ती जाते.
आता आम्ही तुला आहे ना, आता तुला
बाबा. झालं.
चल बाबा जाय नाही भूत. ए चिवडा माग हळू तसं ढकलायचं नसतं, बोट जात असतात माहिती का, भूताची बोट जात्याल.
बाबा
<laughs> आलो आलो. ए दारुगड
काय काय झालं बघा आधी.
काय करताय तुम्ही आता? हा बाई आता थांब. हे गेल, हे भूत गेलं वाटतं, हे भूत गेलं वाटतं.
ए, बस बस,
थांबा, पिल्याला उठवा.
गेलं गेलं भूत, बस.
पिल्या हे हे नीट झालं वाटतं, गेलं वाटतं भूत.
हो हे पाण्यात पाण्यात थोडं जा पाण्यात.
अयो भूत भूत. पिल्याला काय झालंय ग? अयो झालं वाटतं नीट.
थांबा थांबा, पाणी शिपडू दे त्याला, चक्कर आले, चक्कर आली.
हा बघ बरं लेकराला काय झालंय बघा लवकर.
पाणी
हा पाणी शिपट, हा शिपट शिपटलं का बघ, उठव पिलू.
मला काय झालं?
हा
माझ्या हातात चाकू कुठून आला?
कुठे चाकू? अरे गप्प, ह्याला काय सांगू नका, हे ह्याला काय सांगू नका, गप्प बसा.
पाणी त्याला, पाणी
पण
पाणी पी, पाणी पी, पाणी पी लवकर.
ही माझ्या भूताचं चाकू आहे ना, माझ्या पाण्याचा
हा हे थांबे थांबे बाळा, तुला काय झालं? तुला नाही माहिती?
भूताने पकडून गेलो.
होय, तू स्वप्नात भूत आलो होतं. होय, माशाची भाजी खायची का तुला? नको? बर बर. ए त्याला काय सांगू नका बर का चिऊ, त्याला काय सांगू नको बर का. हां तू बी सांगू नको बर का त्याला काय.
गप्प बसा सगळ्यांनी.
गप्प बस. ये भैया इकडे ये. ते चाकू कशाला घेतलाय, ठेवून दे. हा
पप्पा, ते आमच्या भूताचा चाकू आहे ना,
हा तसं नाही म्हणायचं का बसा. भैयाला माहिती नाही.
आमच्याकडे भूताचा चाकू.
आता भैयाला देवाचा अंगारा लावलाय, मग भैया नीट झालाय आपला. ये बाळा भैया ये, जा देवाच्या पाया पडा आपल्या. हा ए, काय करते ग तू?
पाया पडला.
हा, पोरांवर लक्ष देत जा ना जरासं.
आता मला काय माहिती भूत हिंडते ती म्हणून इथं.
मग तुला कळत नाही का? मग सगळ्यात मोठं तर तू भूत आहे, माहिती आहे का? तुझ्यामुळं बाकीचे भूत गोळा होत्यात.
हा, माझ्यामुळे.
हा मग.
मी सगळ्यांना बोलवते, या भूतांनो गोळा व्हावं.
तू भूत आहे सगळ्यात मोठं, म्हणून तर भूत येतात.
देवाच्या पाया पडून आलो.
पडलाच का? हां, बरं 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 बरं.
देवाने मला कुंकू लावला.
हा.
हम्म. तर हाय मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ? आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय बाय.
Bye bye.
Bye.
ए म्हणा, आमच्या व्हिडिओला लाईक करा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब.
फॉलो करा.
तुम्हाला पण करायचं असं शूटिंग मध्ये करा.
हा, आणि माशाची भाजी खायला द्या म्हणावं. दुसऱ्या माशाची भाजी दुसऱ्या खायला देऊ नका म्हणावं.
आणि भूताला भूत, तुमच्या लेकराला भूत बनवा, अजून माशाची भाजी त्यांना.
हा हा. <laughs> तर मित्रांनो, बाय बाय करा.
बाय.
बाय बाय. आमच्या व्हिडिओला लाईक करा. Bye bye.